व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण आहोत पुरंदर तालुक्यातील सासवड एसटी डेपोमध्ये. अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस जे आहेत सिद्धनाथ खेसे यांच्या माध्यमातून आज सासवडच्या पूर्व भागातील सासवड सुपा या मार्गावर धावणारी दुपारी 2 वाजताची एसटी सुरू करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत सासवड डेपोचे वाहतूक नियंत्रक आहेत पोपट जैनक. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. आज दुपारी ही 2 वाजताची सुपे मार्गे धावणारी एसटी चालू झाली.
नमस्कार. सासवड आगाराने सर्व विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार आणि विद्यार्थ्यांच्या टायमिंगनुसार पुरंदर तालुक्यामध्ये सर्व वाडी वस्तीवर सर्व बसेस आगार प्रमुख सागरजी गाडे साहेब, स्थानिक प्रमुख माळशिकारे साहेब यांच्या प्रयत्नातून प्रत्येक विद्यार्थ्यांना गाडी कशी मिळेल या दृष्टिकोन नियोजन करून प्रत्येक वाडी वस्तीवर गाडी सोडलेली आहे. कुठल्याही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही ही जबाबदारी आणि प्रवाशांचं कुठल्याही हाल होणार नाहीत हे सगळं ओळखून प्रवीणजी माळशिकारे साहेब, आगार प्रमुख सागरजी गाडे साहेब यांच्या प्रयत्नातून अनेक वाडी वस्त्यावर गाड्या चालू होत आहे. सुपा रस्त्याचं काम चालू असल्यामुळे काही दिवस तर दोनची सुपा ही गाडी तात्पुरती बंद होती, पण जसं रस्त्याचं काम चालू झालं तसं त्या लोकांच्या मागणीनुसार, विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आजपासून परत दोनची सुपा चालू झालेली आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हा सरचिटणीस सिद्धेश्वर खेसे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आपल्या माध्यमातून आज ही बस सेवा सुरू करण्यात आली आहे, काय सांगा?
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, सिद्धेश्वर महाराज, माता जोगेश्वरी यांना मी प्रथम नमस्कार करतो. रोज मी पाहत होतो की विद्यार्थी माझ्याकडे येत होती, अडचण सांगत होती की आम्हाला 1:30 वाजता आमची शाळा सुटते, कधी 1:15 वाजता सुटते आणि एसटी 1 ते 3 पर्यंत एसटी बस नाहीये. मग अशी मग विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेता एसटी चालू होणं हे काळाची गरज होती. आणि मी प्रवीण माळशिकारे हे साहेबांना भेटलो आणि त्यांना बोललो की बाबा आपल्याला एसटी बसची ते 2च्या एसटी बसची गरज आहे. तर त्या ठिकाणी जैन साहेब होते, गाडे साहेब होते, मी त्यांच्याशी चर्चा केली आणि मी त्यांना पत्रव्यवहार केला आणि त्यांनी त्याची काळजी घेतली आणि त्यांनी इतक्या छान पद्धतीने लगेच लगेच म्हणले लगेच आपण चालू करू आणि त्यांनी आज एसटी बस चालू केली. याचा मला खूप आनंद वाटतो आणि अशाच पद्धतीने त्यांनी मला सहकार्य करावं आणि आपल्याही लोकांनी सर्वांनी एसटी महामंडळ सहकार्य करावं. एसटी महामंडळ अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या इथं काम चाललंय. अतिशय इतके इतके रोडची इतकी कंडिशन बेकार आहे तरी सुद्धा ते वेळोवेळी एसटी टायमिंगला येते, कधी काही अडचण नाही आणि इतकं त्यांचं जैन साहेब खरंच तुमचं काम चांगलं आहे. माळशिकारे साहेब खूप छान काम आहे आणि त्यांचा मला स्वभाव इतका आवडला. गाडे साहेब असतील जसं इतकं चांगलं काम पाहता एसटी चालू होणं गरजेचं होतं. असंच मी सर्वसामान्य जनतेचं काम करणं हे माझं उद्दिष्ट आहे की बाबा सर्वसामान्यांचं जनतेचं काम करणं हे करण्यासाठी मी बंधनकारक आहे. रातच्या 12 वाजता मला फोन करा, रातच्या 1 वाजता करा, मी जनतेचा 100% जनसेवा हीच यशोसेवा, ईश्वरसेवा मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आधी तर कार्यकर्त्यांचं सन्मान मागतो. मुलांच्या अडचणी त्यांनी फार दूर केल्या आणि कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो.
अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर.